श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे वटसावित्री पौर्णिमा. तर पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तर माझं आता काय काय बनवून झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी. ही पुरणाची आमटी तयार झालेली आहे. इकडे पुरणपोळी करण्यासाठी मऊ कणिक मळून झालेली आहे माझी. पुरण तयार आहे. बाकीची निम्म तयारी तर झालेलीच आहे, तुम्ही आता बघितलं. आता मी बनवत आहे आमरस.
वटसावित्रीचा व्रत हा लग्न झालेल्याच बायका करतात हे तुम्हालाही माहिती आहे. तर हा व्रत कशासाठी केला जातो की आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा व्रत केला जातो की जन्मजन्मी हाच पती आपल्याला मिळावा.
इथे वडाचं झाड जवळ नसल्यामुळे आता मी स्वराला चित्र काढण्यासाठी सांगितलंय वडाच्या झाडाचं. तर आता तिला सांगितलंय की तू छान ड्रॉ कर आणि त्याला कलर पण कर. तर ती आता त्याची तयारी करते. स्वरा वडाचं झाडाचं छान ड्रॉइंग करणार आहे ती.
आमरस आपला आता तयार झालेला आहे. त्याला आता झाकून फ्रीजमध्ये ठेवून देऊया, तो थंड होईल जेवेपर्यंत छान.
स्वराने कुठपर्यंत कलर वगैरे केलं आहे बघूया आपण तिनं काय केलेलं आहे. स्वरा, ड्रॉइंग तू केलं आहेस बाळा?
अरे वा, खूप छान.
हे पहा, स्वराने ड्रॉइंग केलंय. वडाचं चित्र तिने काढलेलं आहे. आता ती कलर भरणार आहे. मोबाईलमध्ये बघून काढलंय.
स्वराने ड्रॉइंग केलेलं तुम्हाला कशी वाटली तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.
व्यवस्थित छान डार्क कलर भर बाळा. तर स्वराच माझं मेन काम करायला लागलेली आहे. इथं बाहेर अवेलेबल नाही आहे जाण्यासाठी, तर ती छान ड्रॉइंग करते आणि किती मन लावून करते पहा तुम्ही.
पुरणपोळी म्हटलं की भांड्यांचाच पसारा खूप निघतो. तर आता माझे भांडे घासून होत आहे. तिथे अमेरिकेत भांडे घासायचं मशीन पण आहे, पण मी त्याच्यात भांडे घासत नाही, स्वतःच घासून घेते. पूजा करायची त्याच्यामुळे पटपट पटपट आवरायचं चाललं आहे. तर स्वरा तर आता कलर वगैरे करायला लागलेली आहे ड्रॉइंगला. भांडी माझी क्लीन करून झालेली आहेत लवकर. पुरणपोळी करायला घेतली आहे आता. पुरणपोळी म्हटलं की कसं सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ आहे.
आमरस पुरणपोळी तर खूपच छान लागतं जेवणाचा मेनू. माझा द्विज स्कूलमध्ये गेलेला आहे आज, त्याचा समर कॅम्प चालू आहे ना, तर म्हणून जरा घरात थोडी शांतता आहे. आणि स्वरा कसं एकटी आहे म्हणून तिला बसवलंय रूममध्ये, ड्रॉइंग करते ती. पुरणपोळी आता छान लाटून झालेली आहे आणि ती अशी छान खरपूस भाजून घेतली ना तर खूपच छान लागते. स्वरा आणि द्विजला पण पुरणपोळी खूप आवडते. तर द्विजला तर कसं आहे, दुपारी तो जेव्हा येणार तेव्हाच त्याला मी गरम गरम करून देणार आहे.
तळण पण आता काढून झालेलं आहे, तर मी आता माझं आवरायला घेते. साडी वगैरे पटकन घालते आणि मग पूजा करते.
सर्वात आधी मी स्वामींना नमस्कार केला व हात जोडून मनापासून प्रार्थना केली. फोटोत मी वडाच्या झाडाला आधी पाणी लावले व त्यानंतर हळदी कुंकू तांदूळ वाहून त्याची पूजा केली व स्वतःला पण हळदी कुंकू लावले मी. आईंनी मला घरून सांगितले होते की तिथे वडाचं झाड पूजा करायला तुला पॉसिबल नाही आहे, तर तू चित्र काढ व त्या चित्राची मनापासून व्यवस्थित पूजा कर. तर आईंना विचारून मी सगळं त्या पद्धतीने इथे पूजा केली आहे. भारतात आमची जॉईंट फॅमिली आहे, तर आमच्या परिवारात आई, दीर, दिराणी व तिची 2 मुलं आणि 2 नणंद पण आहेत मला. मला इथे जास्त प्रमाणात पूजेचं साहित्य अवेलेबल नाही झाले, तर जेवढं माझ्याकडे होतं तेवढ्या साहित्यात मी ही पूजा केली आहे, पण खूप मनापासून केली आहे. भारतात वडाच्या झाडाची पूजा करण्याचा आनंद वेगळाच असतो. तिथे सगळ्या बायका एकत्र येतात व सगळं म्हणजे काय वातावरणच वेगळं असतं. तसं इकडे अमेरिकेत नाही आहे. इथे खाली गुलाबाच्या फुलांचं झाड आहे, तर तिथूनच स्वरा 4-5 फुलं पूजेसाठी घेऊन आली होती. तर आपण वडाच्या झाडाला जसं 7 फेऱ्या मारतो, तर इथे मी हातालाच 7 वेढे केले आहेत आणि ते चिकटपट्टीने मी ते वडाचं जे चित्र काढलेलं आहे त्याला ते चिपकवणार आहे.
घरात सण असला की वातावरण अगदी असं खूप प्रसन्न होऊन जातं. गॅसमाळ मी आधीच बनवून लावलेली होती फोटोला. तर अशा प्रकारे माझी वडाच्या झाडाची पूजा करून झालेली आहे. आज तर घरात असं वाटतंय की एका बाजूला स्वामी आणि एका बाजूला वडाचे झाड, प्रत्यक्ष जसे की स्वामीच घरी आलेले आहेत. आरती ओवाळून झाली की देवाला नैवेद्य पण दाखवते, जे की मी सकाळी स्वयंपाक केला ते तुम्हाला दाखवलं सगळं. आमटी, आमरस, पुरी, भात आणि तळण. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.